नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सध्या मराठी कलाविश्वात लगनगाई पाहायला मिळत आहे. अशातच एकामागून एक कलाकार लग्नबंधनात अडकत आहेत. तर sairat फेम आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरू सुद्धा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. रिंकू राजगुरू म्हणजेच आर्ची लहानापासून मोठ्यापर्यंत हिची ओळख आहे. रिंकूने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तिला कोणता मुलगा आवडतो याबाबत तिने स्वतः खुलासा केला आहे. रिंकू राजगुरू ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. रिंकूच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खूप चर्चा होत असतात. रिंकूने नुकतंच लोकमत फिल्मला दिलेल्या मुलाखतीत लग्नाबाबत स्पष्टच खुलासा केला आहे. यावर रिंकू म्हणाली की, मी अजून माझा जोडीदार म्हणून कोणीही शोधलेला नाही किंवा मला अजून कोणी तसा मिळालाही नाही की ज्याच्याशी मी लग्न करावं. आई बाबा शोधतील त्यांना कोणी आवडला आणि मला सुद्धा तोच मुलगा आवडेल आणि मी त्यांच्याशी लग्न करेन. तसेच मला जर कोणी आवडलं तर मी आई बाबांना सांगणार की हाच मुलगा माझ्यासाठी लाईफ पार्टनर म्हणून ठीक आहे, मला याच्याशी लग्न करायचं आहे, नाहीतर आई बाबा शोधतील त्याच मुलाशी मला लग्न करायचं आहे. तर मित्रांनो, रिंकू राजगुरू ही फिल्मी मुलगी नसून ती आज्ञाधारक, संस्कारी आणि प्रेमळ मुलगी आहे. तर तुम्हाला रिंकू राजगुरू ही सुप्रसिद्ध अभिनेत्री आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.